बऱ्याचदा आपण हॉटेलमधून जेव्हा ढोकळा विकत आणतो तेव्हा त्यावरची जी जाळी बघून आणि त्याचा रंग, चव बघून आपल्याला तो ढोकळा खाताना बऱ्याचदा प्रश्न पडतो की आपला ढोकळा असा घरी का तयार होत नाही. तर आज तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहेत. आज आपण ढोकळ्यामध्ये एक सीक्रेट पदार्थ टाकणार आहोत, त्यामुळे तुमचा ढोकळा तसाच तयार होईल. आणि विशेष म्हणजे ढोकळा तुम्ही त्यावर तडका दिल्यानंतर जरी ढोकळा दिवसभर राहिला तरीही अजिबातही ते बेसन पीठ विरघळल्यासारखं होणार नाही. बऱ्याचदा आपण जो ढोकळा बाजारातून विकत आणतो तर त्यामध्ये आपण त्यातलं पूर्ण असा कधी दाबून बघितला तर त्यामधला पूर्ण तो तडका बाहेर पडतो, म्हणजेच अगदी लिक्विडी असतो तो ढोकळा. तसाच ढोकळा आपण घरी तयार करूया. तुम्ही व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला याच व्हिडिओमधून मिळतील. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपली जी रोजच्या वापराची वाटी आहे तर ती वाटी इथे बघून घ्या तुम्ही. याच वाटीने मी बेसनपीठ मोजून घेणार आहे. तर इथे आपण 1.5 वाटी एवढं बेसनपीठ मोजून घेणार आहोत आणि वजनी प्रमाण म्हणाल तर इथे 120 ग्राम एवढं हे बेसन असणार आहे. तर बेसनपीठ छान असं फक्त बारीक घ्या. आता हे घरचंच दळलेलं बेसनपीठ आहे. तर इथे वाटी भरत असताना सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, मी तुम्हाला दाखवतच आहे की आपल्याला ही वाटी हलक्या हाताने फक्त हे बेसन एकसारखं असं करून घ्यायचं आहे. अजिबातही हे आपल्याला दाबून घ्यायचं नाही हाताने, त्यामुळे बेसनपीठ जास्त भरलं जाईल आणि तुमचं प्रमाण हे बिघडू सुद्धा शकतं. तर इथे आता मी ज्याप्रमाणे हलक्या हाताने हे फक्त अगदी प्रेस करून घेत आहे, आपल्याला तसंच हे फक्त हलक्या हाताने एकसारखं करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ही आपली एक वाटी तयार झालेली आहे. आता आपण राहिलेली अर्धी वाटीसुद्धा इथे मोजून घेणार आहोत आणि तुम्हाला या ढोकळ्यासाठी पाण्याचं प्रमाणसुद्धा मी अगदी व्यवस्थित सांगणार आहे, म्हणजे पहिल्या प्रयत्नातही तुमचा हा ढोकळा अजिबातही बिघडणार नाही. तर आता इथे हे सुद्धा बेसनपीठ आपल्याला असंच मोजून घ्यायचं आहे. बेसनपीठ, पाण्याचा अंदाज सर्व जर व्यवस्थित तुमचं प्रमाण असलं तर ढोकळा अजिबातही बिघडणार नाही. तर ही वाटीसुद्धा मी हलकीशी अशी प्रेस करून घेतलेली आहे आणि आता आपण ही सुद्धा वाटी यामध्ये बेसन हे पीठ हे टाकून देणार आहोत वाटीमधलं. तर अशा प्रकारे ही आपलं 1.5 वाटी बेसन पीठ मोजून तयार झालेलं आहे. आधी सांगितल्याप्रमाणे फक्त बेसन पीठ हे आपलं बारीक असलं पाहिजे, म्हणजे त्यामुळे ढोकळ्यावर छान जाळी तयार होते. तर आता आपण हे चाळणीने बेसनपीठ चाळूनसुद्धा घेणार आहोत, कारण बऱ्याचदा त्यामध्ये थोड्या थोड्याशा गाठी असतात, तर ते आपण जेव्हा बेसनपीठ भिजवतो तर त्या गाठी मोडल्या जात नाही, त्यासाठी आपल्याला पूर्ण हे बेसनपीठ चाळून घ्यायचं आहे. तर इथे बेसनपीठ पूर्ण आपण चाळून घेतलेलं आहे. आता पुढची स्टेप आहे ती म्हणजे आता आपण जे निंबू पावडर आहे ती पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहोत. तर हे बघा, इथे ही निंबू पावडर, याला निंबू सत्व म्हटलं जातं. हे मिठासारखं असतं, साखरसारखं, आणि हे कुठल्याही किराणा दुकानामध्ये अगदी सहज तुम्हाला मिळून जाईल. तर आता हे सुद्धा आपण मोजून घेणार आहोत. तर 1.5 वाटी बेसनासाठी बघा, हा पोहे खाण्याचा एक चमचा आहे आणि हा असा एक गोल चमचा आहे, दोन्हीचं प्रमाण सारखंच आहे. तर आपण जो घरचा पोहे खाण्याचा चमचा आहे त्यानेच मोजून घेणार आहोत. तर इथे बघा, हा 1 वाटी मी एवढं हे निंबू सत्व घेतलेलं आहे. त्यातले 1-2च दाणे फक्त हे खाली पडलेले आहेत. तर इथे आपल्याला हे एवढं भरून घ्यायचं आहे. तर हा पोहे खाण्याच्या चमच्याची साईजसुद्धा तुम्ही बघून घ्या, आपल्याला अशा साईजचा चमचा लागणार आहे. तर आता यामध्ये आपण थोडं पाणी टाकून घेणार आहोत आणि ही पूर्ण जी निंबू पावडर आहे ती पूर्ण विरघळून घेणार आहोत. तर आता ही विरघळेपर्यंत आपण पुढचं साहित्य बेसन पिठामध्ये टाकून घेणार आहोत. याला विरघळायलाही फार जास्त वेळ लागत नाही, अगदी ज्याप्रमाणे साखर विरघळते तशीच ही लगेच विरघळल्या जाते. तर आता इथे बघा, आपण हे बेसन पीठ चाळून घेतलेलं होतं. यामध्ये आपण हाच तो सिक्रेट पदार्थ आहे, तो म्हणजे रवा. रवा इथे फक्त आपल्याला 0 साईजचा लागणार आहे. तुमचा जाड जर रवा असेल तर मिक्सरला तो फिरवून घ्यायचा. आणि हे बेसनपीठसुद्धा मी तुम्हाला दाखवून देत आहे. तर आता हे यामधला आपला हा पूर्ण रवा आपल्याला इथे टाकायचा नाही. तर मी ज्याप्रमाणे हा चमचा भरून घेत आहे तसाच तुम्हाला भरून घ्यायचा आहे. भरल्यानंतर अगदी 1-2 वेळा आपल्याला फक्त थोडा असा हे करून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातला एक्स्ट्राचा रवा पडून जाईल थोडा आपण ठोकल्यानंतर. इथे बघू शकता मी ज्याप्रमाणे तुम्हाला दाखवत आहे तसा थोडं टॅप टॅप करायचं म्हणजे त्यातला जास्तीचा हा रवा पडून जाईल. आणि आता आपण हा दुसरा चमचा इथं टाकून घेणार आहोत. आता असाच आपण तिसरा आणि चौथा म्हणजे 4 चमचे इथं आपण रवा यामध्ये टाकून घेणार आहोत. अगदीच म्हणजे तुम्ही घाबरू नये म्हणून सांगत आहे, कधी अर्धा चमचा मागे पुढे झालं तरीही काही घाबरायचं नाही, पण मी तुम्हाला पूर्ण प्रमाणासहित सांगत आहे. तर आता इथे आपण रवा टाकल्यानंतर मीठ टाकून घेऊया. तर मीठ आपण इथे यामध्ये हा 1 चमचा आणि दुसरा चमचा, तर 2 चमचे आपण मीठ यामध्ये भरून टाकणार आहोत. तर एवढं प्रमाण आपल्या मिठाचं 1.5 वाटी बेसन पिठासाठी व्यवस्थित आहे. तर हे सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता इथे हिंग टाकून घेणार आहोत चुटकीभर एवढा आपण यामध्ये, हिंगामुळे ढोकळ्याला खूप छान चव येते. आता इथे आपण साखर घालणार आहोत. तर साखरसुद्धा आपल्याला याचप्रमाणे मोजून घ्यायची आहे. तर इथे आपण साखर 3 चमचे साखर टाकून घेणार आहोत. तर इथे आपण हे 2 चमचे टाकून घेतलेले आहेत आणि हा तिसरा चमचा. तर साखरचं प्रमाण जर कमी अधिक झालं तरीही चालेल, म्हणजे फक्त कमी घेऊ नका, म्हणजे मग ढोकळा तुमचा चवीला थोडा फिका तयार होईल. तर इथे 3 चमचे मी साखर घालून घेतलेली आहे. आणि आता इथे बघा, 2 मिरच्या मी कुटून घेतलेल्या आहेत, पण ह्या आपल्याला मी अशा टाकणार नाही. यामध्ये मी थोडं पाणी टाकून घेणार आहे, कारण लहान मुलं जर खात असले तर बिया किंवा ते मिरच्या थोड्या जाड असतात किंवा त्यामुळे रंगसुद्धा ढोकळ्याला थोडा बदलू शकतो. तर इथे फक्त आपल्याला हलकासा तिखटपणा याचा म्हणजे पाहिजे, तर त्यासाठी इथे पाणी टाकून घेणार आहे मी. आणि ते पाणी इथे पुढे दाखवणारच आहे मी तुम्हाला, तर ते कसं टाकते मी, तर अगदी बोटाने थोडंसं याला असं मागे लोटायचं आणि फक्त यातलं आपण पाण्याचा यूज करून घेणार आहोत. म्हणजे फक्त ढोकळ्याला हलकासा असा तिखटपणा येणार आहे, म्हणजे आंबट, गोड, तिखट अशा सगळ्याच चवीचा आपला हा ढोकळा तयार होणार आहे. तर आता बघा, ही तीच वाटी आहे ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजून घेतलेलं आहे, त्या वाटीनेच आपण पाणी मोजून घेणार आहोत. तर इथे ही एक वाटी मी सुरुवातीला यामध्ये टाकणार आहे आणि आपल्याला पुढे पाणी लागणार आहे तर मी तुम्हाला ते सांगणारच आहे. तर इथे ही एक वाटी सुरुवातीला टाकायची आहे आपल्याला. तर यामध्ये पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे पूर्ण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे यामधल्या गुठळ्या आपल्याला अजिबातही यामध्ये ठेवायच्या नाही, पूर्ण गुठळ्या मोडून काढायच्या आहेत आणि एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे फिरवायचं आहे सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत. तर इथे आपल्याला हे बघू शकता, आपल्याला असं हळूहळू करत पूर्ण हे मिक्स करायचं आहे. तर आता हे आपण एक वाटी टाकल्यानंतर आता परत अर्धी वाटी आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर इथे अर्धी वाटी पाणी मी मोजून घेतलेलं आहे. आता यामधलं आपण सुरुवातीला थोडं पाणी टाकणार आहोत आणि बाकीचं राहिलेलं नंतर टाकणार आहोत. तर यामध्ये इथे बघू शकता, हे पाणी टाकल्यानंतर आपल्याला पूर्ण हे पाणी छान मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये. आणि आपण जेव्हा बाजारातून ढोकळा विकत आणतो तर बऱ्याचदा आपण त्यांचं जे करण्याची पद्धत आहे तर त्यांचं बेसन पीठ जे असतं ते खूप पातळ असतं, तर आपल्याला तसंच हे तयार करायचं आहे. आता आपण दुसरं राहिलेलं पाणी टाकण्या अगोदर जी निंबू पावडर आपण पाण्यामध्ये विरघळून घेतलेली होती ते पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आणि आता हे पाणी आपण यामध्ये टाकल्यानंतर हे बेसन पीठ तुम्ही आधी बघून घ्या, म्हणजे हे थोडं पातळ आहे, पण हे जसं आपण यामध्ये निंबू पावडर टाकणार आहोत तसं हे आणखीनही घट्ट होणार आहे. तर तुम्हाला दिसतच असेल इथे की हे पहिल्यापेक्षा थोडं घट्ट झालेलं आहे. तर आपल्याला हे राहिलेलं पाणी यामध्ये पूर्ण टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण इथे 1.5 वाटी पाणी लागणार आहे. तर हे राहिलेलं पाणी मी पूर्ण यामध्ये टाकून घेणार आहे. 1.5 वाटी बेसन पिठासाठी आपल्याला त्याच वाटीने 1.5 वाटी पाणी मोजून घ्यायचं आहे. तर हे पूर्ण आता आपण राहिलेलं पाणी यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे बघू शकता हे पूर्ण पाणी यामध्ये आपल्याला लागलेलं आहे 1.5 वाटी. तर हे पूर्ण साहित्यसुद्धा यामध्ये मिक्स झालेलं आहे छान. आता उरलेले जे साहित्य आहेत आपले ते सुद्धा आपण टाकून घेऊया आणि याची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही बघू शकता अशी आपल्याला ठेवायची आहे.
तर आता ढोकळा घशामध्ये अडकू नये यासाठी आपण यामध्ये तेल टाकणार आहोत. तर तेलसुद्धा आपल्याला इथे मोजून घ्यायचं आहे. तर तेल इथे मी यामध्ये मोजूनच टाकायचं आहे, कारण ढोकळा अजिबातही मग घशामध्ये अडकल्यासारखा होत नाही आपला. तर इथे 4 चमचे मी हे तेल मोजून घेतलेलं आहे. तेल थंडच आहे, तर ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि इथे आपण फूड कलर पिवळा टाकून घेणार आहोत. इथे थोडं आलं मी खिसणीवर खिसून घालणार आहे, म्हणजे ढोकळ्याला खूप छान चव येते. आणि इथे तुम्ही फूड कलर वापरत नसाल, तुम्ही नाही टाकला तरीही चालेल, पण ढोकळ्याला एक छान रंग येतो. आणि आपण जर इथे हळद वापरली तर इथे निंबू पावडर आणि आपण सोडा वापरणार आहोत, त्यामुळे ढोकळ्यावर लाल पॅचेस तयार होतात, तर त्यामुळे इथे फूड कलरच वापरायचा. बऱ्याचदा आपण कितीही मिक्स केलं तरी त्यावर मधात तरी पॅचेस येतातच. तर हे बघू शकता याची कन्सिस्टन्सी परत मी तुम्हाला दाखवत आहे. आणि आता यातला रवासुद्धा छान मुरल्या गेलेला आहे, म्हणजे आपल्याला इथे आता अजिबातही पाण्याची गरज पडणार नाही. आता आपण हे पीठ बाजूला ठेवू. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोडा टाकण्याच्या आधी आपल्याला ज्याही भांड्यात तुम्ही ढोकळा वाफवणार असाल तर ते भांडं तुम्हाला तयार ठेवायचं आहे, म्हणजे त्यामधलं पाणी छान असं उकळतं असायला पाहिजे. आता तिकडे ज्या भांड्यात मी ढोकळा वाफवणार आहे ते भांडं तयार झालेलं आहे. आता या ताटामध्ये मी ढोकळा वाफवण्यासाठी टाकणार आहे. तर आता यामध्ये आपल्याला तेल लावायचं आहे आधी, म्हणजे ढोकळा तुमचा व्यवस्थित असा डिमोल्ड करता येईल. तर आता जे आपण तयार केलेलं पीठ होतं त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पदार्थ आपला तो म्हणजे सोडा खाण्याचा, तो सुद्धा आपण मोजून घालणार आहोत त्याच चमच्याने. तर इथे आपल्याला 1 चमचाभर सोडा टाकायचा आहे मोजून, म्हणजे जितकी तुमची निंबू पावडर असेल तितकाच सोडा तुम्हाला टाकायचा आहे. दोन्हीमधलं प्रमाण कमी किंवा जास्त कोणत्याच पदार्थाचं ठेवायचं नाही, नाहीतर तुम्ही निंबू पावडर जर जास्त टाकली तर सोडा तुम्हाला कमीच टाकावा लागेल. तर आता या सोड्यावर आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आता तो आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजेच फेटून घ्यायचा आहे. तर ज्याप्रमाणे तुम्ही बघू शकत असाल, मी जशी फेटत आहे तसतसं हे पीठ किती हलकं व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आपण जितकं याला छान फेटू तितका छान याला रंगही येईल आणि हे पीठ पूर्ण असं हलकं तयार होईल मिश्रण. तर हे असंच आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये असं फेटत जायचं आहे आणि अर्धा मिनटं ही आपल्याला प्रोसेस करायची आहे, त्यापेक्षा जास्त नाही, कारण सोडा हा आपला ॲक्टिवेट झालेला आहे, तो आपल्याला लगेचच ढोकळा वाफवण्यासाठी टाकायचा आहे. आणि ढोकळा वाफवत असताना आपल्याला म्हणजे हा गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. तर हे इथे बघू शकता आपलं हे पूर्ण पीठ आता तयार झालेलं आहे.
आणि यात हे ताटसुद्धा मी या भांड्यामध्ये ठेवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे पूर्ण यामध्ये टाकायचं आहे. आधी आपण बेसन पीठ थोडं तुम्हाला मी कन्सिस्टन्सी दाखवलेलीच होती, बघा हे आता थोडं घट्ट झालेलं आहे. आता लगेच आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि याची वाफ अजिबातही कोणत्याच बाजूनी निघू द्यायची नाही, म्हणजे एखादी जड वस्तू यावर ठेवायची आहे. आणि आपल्याला 15 ते 20 मिनटं हा म्हणजे फुल फ्लेमवर शिजू द्यायचा आहे. आणि इथे बघू शकता आता मी तुम्हाला 15 मिनिटांनंतर दाखवत आहे. तर यामध्ये बघा मी चाकूने चेक करून बघितला तर अजिबातही कुठे ढोकळा आपला चिटकलेला नाही. आता आपल्याला पूर्ण गार करून घ्यायचा आहे आणि तोपर्यंत आपण तडका तयार करूया. तर तडक्यासाठी मी यावर एका भांड्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर मोहरी घातलेली आहे. आता आपण त्यामध्ये मिरच्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहेत. इथे मी चांगल्या रंगासाठी 2 लाल आणि हिरव्या रंगाच्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तसंच कढीपत्ता टाकलेला आहे आणि झाकण ठेवायचं आहे, म्हणजे कढीपत्त्याचा छान सुगंध तडक्याला येतो. इथे अर्धा ग्लास पाणी तसंच अर्ध्या लिंबाचा रस टाकलेला आहे आणि आपल्याला साखरसुद्धा टाकायची आहे इथे. तर 3 चमचे पोहे खाण्याची भरून मी साखर घेतलेली आहे, म्हणजे ढोकळा छान आंबट गोड चवीचा तयार होईल. आता आपल्याला हा तडका साखर पूर्ण विरघळून घ्यायची आहे आणि जास्तच गरम हा तडका आपल्याला ढोकळ्यावर टाकायचा नाही, नाहीतर त्यामुळे सुद्धा जे बेसन पीठ असतं आपलं ते विरघळल्यासारखं होतं. आता कळेने सुद्धा आपला हा ढोकळा मोकळा झालेला आहे. तर हा बघू शकता इथे गरमही आपल्याला ढोकळा कट करायचा नाही, पूर्ण गार करून घ्यायचा आहे. आणि ढोकळा कट करत असताना तुमच्या लक्षात येत असेल की हा किती व्यवस्थित असा कट होत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कुठलाही ज्याप्रमाणे जसा आकार हवा आहे त्या आकारात कट करून घ्यायचा आहे ढोकळा. तर आता हा आपला ढोकळा कट करून झाल्यानंतर यावर आपण तडका टाकून घेणार आहोत. यातलं एक पीस तुम्हाला काढून सुद्धा मी दाखवते. अगदी सहज थंड झाल्यानंतर हा ढोकळा मोकळा होतो. तर इथे बघू शकता यावरची जाळीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर अगदी इथे बघा हा ढोकळा जाळीही तयार होईल आणि एक बेसन पीठ मध्ये आपण जो रवा वापरलेला आहे त्यामुळे याचं तुम्हाला टेक्स्चरच हाताला वेगळं लागतं. तर आता इथे हा तोडूनसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे की हा ढोकळा आपला किती छान तयार झालेला आहे. अगदी घरच्या साहित्यामध्ये हा ढोकळा आपला तयार होतो. इथे दही, इनो आपण काहीही वापरलेला नाही. आणि हा ढोकळा बघा मी आतूनही तुम्हाला अशा प्रकारे हा दाखवत आहे, म्हणजे पहा किती आतपर्यंत छान जाळी तयार झालेली आहे आणि रंगसुद्धा बघा. तर अशा प्रकारे बघा हा ढोकळा खाताना अजिबातही घशामध्ये अडकला जात नाही. तर आता आपण यामध्ये तडकासुद्धा टाकून घेणार आहोत. तर आता पूर्ण एकसारखा तडका आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि यामध्ये छान आपल्याला या जे तडका आपण तयार केलेला आहे पूर्ण यामध्ये ते लिक्विड आतपर्यंत मुरायला पाहिजे. तर अशा प्रकारे हा ढोकळा आपला तयार झालेला आहे.
तर यातला हा ढोकळा मी तुम्हाला एक असा किती ज्युसी झालेला आहे ते सुद्धा दाखवणार आहे. बघा किती छान यामधला आतपर्यंत हे तडका गेलेला आहे आपला. तर अशा प्रकारे मंडळी तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच उपयुक्त रेसिपीसोबत आपण नक्की भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.